भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.
पोलीस स्टेशननी चौकशी केली. 15 वर्ष इकडे राहतो, पण त्याच्याकडे आधार कार्ड कुठला इकडचं, तो कुठे राहतो हे सांगायला तयार नाही. मी अजून कुठून आलो हे पण पोलिसांना सांगायला तयार नाही. ह्याच्याकडे सगळी कागदपत्र फक्त इकडची malvan ची होती. आणि त्याच्यानंतर 20 मिनिटांनी, इन्सिडंट झाल्यानंतर 20 मिनिटांनी ज्यावेळी आपले बांधव त्या ठिकाणी बघायला गेले तर त्या ठिकाणची सगळी मंडळी आपला बाड बिस्तारा गुंडाळून गायब झालेली होती आणि ती रात्री 2 वाजेपर्यंत आपल्याला मिळत नव्हती. म्हणजे यांची यंत्रणा, छुपण्याची यंत्रणा किती घाणेरडी आहे ह्याच्यावर बारीक आपण लक्ष ठेवणे आवश्यक आहे. आणि ह्याचसाठी सगळेजण आले आणि म्हणून आम्ही ह्या ठिकाणी परत सर्व पक्षीय सकल हिंदू समाजाच्या वतीने आपण निवेदन द्यावं, यांची चौकशी करावी आणि या संदर्भातला जाब विचारावा. यासाठी माननीय विलासजी हे माननीय पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण हे करतो. या संदर्भातलं असतानाही सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी हिंदू ह्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन सर्वांवर सांगितलं. ह्यासाठी आम्ही सर्वजण, पालकमंत्री असतील, आमदार असतील, माजी आमदार असतील, सगळ्यांनी आमच्या बरोबर आहेत असं सगळ्यांनी जे जाहीर केलं ती एकजूट, म्हणूनच या ठिकाणी आपण भविष्यामध्ये जसं पोलिसांनाही आमचं निवेदन आहे, आमच्या सगळ्या कार्यक्रमाचं शूटिंग करता, आम्हाला त्याची काय भीती नाही, शूटिंग केलं पाहिजे, तुमच्या सरकारी योजनेतून तुम्ही शूटिंग करता, पण आमची आपल्याला पण विनंती आहे, हे जे जमातवाले येतात टोपी घालून 4-4:30 वाजता पहाटे येतात, त्यांचं पण कधीतरी शूटिंग केलं पाहिजे, त्यांच्या समोरचा पण रिपोर्ट आपण घेतला पाहिजे. आमचा घेता तो घ्या, पण त्यांचा बाहेरून आलेल्यांचा पण जबाब कधीतरी घ्या, शूटिंग करा, डिक्लेअर करा, एवढीच आपल्याला विनंती आहे. या संदर्भात विलास हडकर 2 मिनिटं आपल्याला आपल्याशी बातचीत करतील.
शिवाजी महाराज के जय, शिवाजी जय, भवानी, भारत माता के.
सकल हिंदू समाजातर्फे आवाहन केल्यानंतर उपस्थित असणारे आपण सर्व राष्ट्रभक्त हिंदू बांधव, आत्ता विजय केनवडेकर यांनी साधारणतः ज्या संबंधी निवेदन द्यायचं आहे त्या विषयासंबंधीचं सुतोवाच हे आपल्याला केलेलं आहे. खरं म्हणजे काल मिळालेला जो व्यक्ती आहे ही व्यक्ती पूर्णपणे बांगलादेशी असल्याची खात्री स्थानिक असलेल्या सगळ्यांची झालेली आहे. आता याचा शोध घेताना पोलीस यंत्रणा कायद्याच्या आधारे कसं घेतं हे आपण पाहायचं आहे, परंतु ही सगळी असणारी राष्ट्रद्रोही असणाऱ्या व्यक्ती ह्या कधी कायद्याच्या कचाट्यात सापडण्याचा प्रश्न फार कमी असतो आणि म्हणून या राष्ट्रद्रोही शक्तीला जर धडा शिकवायचा असेल तर कायदेशीर धडा मिळालाच पाहिजे, परंतु तो मिळण्यामध्ये जर अडचणी निर्माण होतील तर मग सकल हिंदू समाजाने, राष्ट्रभक्त हिंदूंनी एकत्र येऊन व्यावहारिक दृष्टिकोनातून विचार करून सुद्धा त्याला ठेचलं पाहिजे, त्याला नमवलं पाहिजे, तरच याच्यातनं खऱ्या अर्थाने हिंदू समाजाला शक्ती निर्माण होणार आहे. वेगवेगळ्या घटनांचा उल्लेख या ठिकाणी केला. खरं म्हणजे आताची जी घटना आहे ही काही हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा पद्धतीची घटना नाही, परंतु दुर्दैवानं ज्याचा उल्लेख केला जातो ज्या घटनांचा, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मुस्लिमांचा भरणा जास्त दिसतो आणि त्याच्यामुळे द्वेषाची भावना साहजिकपणे मुस्लिम समाजाबद्दल निर्माण होते. पण आमच्या सकल हिंदू समाजाचं नम्र आवाहन आहे की हा हिंदू मुस्लिम अशा पद्धतीचा विषय नाही, परंतु त्याचबरोबर मुस्लिम बांधवांनाही आव्हान आहे, मुस्लिम संघटनांनाही आव्हान आहे. ज्या पद्धतीने सकल हिंदू समाजाने या ठिकाणी या व्यक्तीच्या विरोधात निषेधात्मक ज्या काही भावना प्रकट केल्या आहेत त्या भावना मुस्लिम समाजाने आपापल्या ठिकाणी जर भावना प्रकट केल्या तरच हा विषय हिंदू मुस्लिम राहणार नाही. अन्यथा मुस्लिम समाज त्याच्याकडे जर मुस्लिम म्हणूनच पाहणार असेल तर दुर्दैवाने हिंदू समाजाला सुद्धा त्याच पद्धतीने विचार करावा लागेल. असलेल्या मुस्लिमांनी घेण्याची आवश्यकता आहे. पोलीस स्टेशनला या ठिकाणी आमचं आव्हान आहे. खरं म्हणजे आपण अतिशय योग्य पद्धतीने या सगळ्या घटनेचा तपास करणार याची खात्री आम्हाला आहे, कारण सरकार हे हिंदुत्ववादी सरकार आहे आणि आमच्या दृष्टिकोनातून गृहमंत्री असणाऱ्या गृहमंत्र्यांवर सुद्धा आमचा पूर्ण विश्वास आहे. परंतु हे सगळं करत असताना कायद्याबरोबर अशा पद्धतीच्या घटना घडता कामा नये म्हणून आपली असणारी जी गुप्त यंत्रणा आहे त्या गुप्त यंत्रणेचा वापर करून योग्य पद्धतीने जर आपण कारवाई केली तरच अशा पद्धतीच्या घटना घडणार नाहीत आणि अशा पद्धतीच्या घटना घडल्या नाहीत तर जागृत असलेल्या हिंदू समाजाला आपल्या या परिसरामध्ये येण्याची आवश्यकता निर्माण होणार नाही. त्या ठिकाणी छोट्याशा वेळेमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र येत आहोत त्याचं एकमेव कारण आहे हे जे राष्ट्रद्रोही कारवाया चालले ते पूर्वी आम्हाला वाटत होत्या की आमच्या शेजाऱ्यापर्यंत आलेल्या नाहीत, आमच्या गावापर्यंत आलेल्या नाहीत. दुर्दैवाने या कारवाया आमच्या गावापर्यंत आल्या, आमच्या शेजाऱ्यापर्यंत आल्या आहेत. अशी स्थिती, ही वस्तुस्थिती आम्हाला दिसते. आणि म्हणून वेळीच सावध हिंदू समाजाने झालं पाहिजे आणि याच्यासाठी वेगवेगळ्या जागरण सभा या आपल्या वेगवेगळ्या भागामध्ये घेतल्या पाहिजेत. विशेषतः वयात आलेल्या मुलींच्या मध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने प्रबोधन करण्याची आवश्यकता आहे. यांनी मगाशी ज्या घटनेचा उल्लेख केला तो जो मुलगा आहे त्याचा पत्ता, ID card हे हडीचा आहे. दुर्दैवाने आम्हाला लाज वाटते की हडीतला माणूस म्हणून उल्लेख होतो, परंतु तो माणूसही हडीतल्या कोणत्याही मुस्लिम समाजाच्या कोणत्याही घटकाशी संबंधित नाहीत. त्याने आधार कार्ड हडीच्या आधारावर कसं केलं याची चौकशी पोलीस यंत्रणेने करण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या मालकाच्या नावावरच्या घराचा वापर केला आहे त्या माणसाला सुद्धा ते समजलं पाहिजे की अरे याने माझ्या घराचा वापर करून आधार कार्ड तयार केलं पाहिजे, त्याच्या विरोधात त्या पद्धतीने गुन्हा दाखल करण्याची आवश्यकता आहे. म्हणून आपल्याला पोलीस यंत्रणेला आमची विनंती आहे की सकल हिंदू समाजाकडून आमच्या malvanमध्ये, आमच्या Sindhudurgामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट घटना घडणार नाहीत, परंतु दुर्दैवाने राष्ट्रद्रोही कारवायांना आपण वेळीच जर थारा दिला, आवर घातला नाही तर त्याला सुदैवाने सकल हिंदू समाजामध्ये जागृती निर्माण होते आणि या सकल हिंदू समाज नक्की या सगळ्या घटनांचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाहीत. अशी घटना येऊ नये याच्यासाठी आपण योग्य तपास करावा असं आवाहन करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय श्रीराम, धन्यवाद.
जय श्रीराम. ही अतिशय दुःखदायक आहे की हिंदुस्थानात राहून हिंदुस्थानाबद्दल ज्याला आदर नाही त्या हिंदुस्थानात राहण्याचा त्याला अधिकार नाही असं आज आम्ही या ठिकाणी समजतो. कारण या ठिकाणी हिंदी मगाशीच हडकर साहेबांनी स्पष्ट केलं की आमच्या भावना हिंदू मुस्लिम अशा नाही, परंतु या हिंदुस्थानात राहून जर हिंदुस्थानाच्या विरोधात जर कोण घोषणा देत असतील, आमच्या हिंदुस्थानाच्या क्रिकेटच्या खेळलेल्या टीमने विजय संपादन केल्यानंतर त्या विजयाच्या विरोधात जर कोण काही घोषणा देत असतील तर या ठिकाणी ते या आता खपवून घेतलं जाणार नाही. यापूर्वी सुद्धा एक मोठी प्रोटेक्शनची जमात या ठिकाणी अनेक हिंदू बांधव, कॅथलिक बांधव सुद्धा यांना आमिष देऊन या ठिकाणी धर्मांतर करून घेत होती. परंतु आम्हीच सर्व हिंदू बांधव, मग भाऊ असतील, विजय असेल, त्यावेळी एक आवाज उठवला आणि एका प्रचंड हॉलमध्ये भरलेली सभा त्या ठिकाणी उधळून लावली. आमच्यावर केसेस दाखल केल्या, अन्य गोष्टी दाखल, तरी पण आम्ही थांबलो नाही. आणि त्यामुळे हे कॅथलिक बांधवांचं सुद्धा धर्मांतर आणि हिंदू बांधवांचं धर्मांतर त्यावेळी थांबलं गेलं. त्याच पद्धतीने आता सुद्धा अशा पद्धतीची कामं आपल्याला केली पाहिजेत. आज गोळवणसारखा एक गाव आहे, या गोळवणसारख्या गावामध्ये एका मुस्लिम भंगारवाल्याला या ठिकाणी एका हिंदू बांधवाच्या घरावर त्याचं नाव चढवण्यात आलं. एक खेद वाटतो की माझाच हिंदू बांधव सरपंच या ठिकाणी अशा पद्धतीचं काम करतो की त्याला दाखला देतो की हा या ठिकाणचा रहिवासी आहे. आणि अशा या सरपंचांचा किंवा जो कोण या ठिकाणी व्हिडिओ असेल, प्रांत असेल, जो यांची घरपत्रक दिल्याशिवाय त्यांची आधार कार्ड बनत नाही. परंतु ही घरपत्रकं कशा पद्धतीने बनतात याचा सुद्धा सखोल चौकशी फक्त पोलीस यंत्रणेत नव्हे तर बीडीओ ऑफिस असेल, आपलं जिल्हाधिकारी असतील, यांनी सुद्धा या ठिकाणी केलं पाहिजे. ज्या ज्या अशा पद्धतीच्या गोष्टी घडतील त्या ठिकाणी पक्ष भेद विसरून आम्ही ज्याप्रमाणे पूर्वीपासून हिंदू म्हणून या विरोधात लढत आलो तीच त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी लढत राहू असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घेतलेला आहे. आपणा सर्वांचं हिंदू समाज म्हणून पोलीस काय करतात त्याकडे अगदी बारकाईने लक्ष आपण ठेवलं पाहिजे. आत्ता विनय किरवडेकर, विलासजी हडकर, खोबरेकर साहेब या सगळ्यांनी आपले विचार मांडलेले आहेत आणि पुन्हा पुन्हा त्याचं रिपिटेशन करण्याची काही आवश्यकता नाही. परंतु खोबरेकर साहेबांनी हा जो एक मुद्दा मांडला आहे तो अगदी अचूक आहे. आणि आपल्या गेल्या 1000 वर्षाची आपण जर इतिहास पाहिला तर तसंच घडत आलेलं आहे की आपलेच लोक या फितुरांना, या गद्दारांना, विरोधकांना, शत्रूला साथ देत आलेले आहेत. म्हणूनच त्या गोळवणच्या गावामध्ये ती घटना घडलेली आहे आणि असं जागोजागी आहे. आपल्या इतिहासाकडे दुर्लक्ष झालं की काय होतं ते पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये आपण पाहतोय. तिथला हिंदू पूर्णपणे संपुष्टात आला.
प्रति माननीय पोलीस निरीक्षक, malvan पोलीस स्टेशन, malvan, तालुका malvan, जिल्हा सिंधुदुर्ग. निवेदक सकल हिंदू समाजातर्फे खाली नमूद हिंदू संघटक. विषय: अलीकडे समाज विघातक व राष्ट्रविघातक मुस्लिम व्यक्तींकडून हिंदू समाजाच्या भावना आहत करण्याच्या कुरापती सातत्याने चालू असल्याबाबत निवेदन. महाशय, आम्ही सर्व सकल हिंदू समाजाचे सदस्य आहोत. अलीकडे malvan तालुक्यामध्ये मुस्लिम समाजातील काही समाजकंटक व जिहादी मानसिकतेच्या लोकांकडून सातत्याने हिंदू व्यक्तींना व त्यांच्या भावनांना लक्ष्य करण्याचे काम सुरू आहे. काल दिनांक 23/2/2025 रोजी रात्रीच्या सुमारास भारत आणि पाकिस्तानची क्रिकेट मॅच सुरू होती. त्यावेळेस भारताच्या रोहित शर्माची विकेट पडल्यानंतर वायरी येथील मुस्लिम <clears throat> समाजातील काही समाजकंटकांनी आनंद व्यक्त केला. भारताच्या विरोधात आणि पाकिस्तान व अफगाणिस्तानच्या बाजूने मोठमोठ्याने घोषणा दिल्या. त्या जाब विचारण्यास गेलेल्या हिंदू बांधवांवर शस्त्रास्त्राने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आम्ही सर्व भारतप्रेमी व्यक्ती आहोत. भारताच्या प्रती आमच्या अतिशय आदरयुक्त भावना आहेत. त्यास ठेच पोचवण्याचे कृत्य करण्याचा कोणालाही अधिकार नाही. पूर्वी सुद्धा malvan शहर व आसपासच्या परिसरामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत. अलीकडेच एका मुस्लिम फळ विक्रेत्याने हिंदू समाजाच्या सणाच्या दिवशी फळांवर तोंडातील गुटख्याचा फवारा करून ती फळे हिंदू व्यक्तींना देण्याचा प्रयत्न केला होता. त्याचप्रमाणे एका मुस्लिम युवतीने मालवणातील एका हिंदू व्यापाऱ्याचा लुटण्याचा प्रयत्न केला होता. 2 दिवसापूर्वी हडी येथील एका हिंदू मुलीला फूस लावून पळून नेण्याचा प्रयत्न एका मुस्लिम युवकाकडून झालेला आहे. अलीकडे लव जिहाद प्रकरणे मोठ्या प्रमाणामध्ये पुढे येऊ लागलेली आहेत. या प्रकरणातील त्या मुस्लिम तरुणांनी काही हिंदू मुलींचे व्हिडिओज आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेले आहेत अशी माहिती मिळते. achara येथील रामेश्वर देवस्थानच्या काही जमिनी मिळकती तर तेथील मुस्लिमांनी वक्फ बोर्डच्या कायद्याचा वापर करून बळकावण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. ही बातमी उघड झालेली आहे. मध्यंतरी पॅलेस्टाईनना सपोर्ट करणारा स्टिकर मोटरसायकलला लावून एक मुस्लिम युवक रत्नागिरीहून malvan येथे आलेला होता व काही काळ येथील मुस्लिम तरुणांमध्ये वावरत होता. अलीकडेच बांगलादेशामधून अवैध रीतीने आलेले काही बांगलादेशी घुसखोर गोळवणसारख्या गावामध्ये येऊन राहिल्याचे उघड झाले आहे. भंगार गोळा करण्याच्या नावाखाली शेकडो मुस्लिम युवक अनिर्बंध अशा रीतीने गावोगावी हिंडत असतात. ते कोठून आले, कशा रीतीने आले, किती दिवस राहणार आहेत याची कोणतीही माहिती स्थानिकांना नसते. त्यांच्याकडे चौकशी केली असता malvan पोलीस स्टेशनला त्यांनी आपल्या येथील वास्तव्याबाबत काही कळवलेले नसते हेही स्पष्ट होते. या सर्व बाबींकडे दुर्लक्ष करता येणे शक्य नाही. देश विघातक कारवाया या अशा रीतीने छुप्या पद्धतीने सुरू असतात आणि नंतर एक दिवस mumbai बॉम्बस्फोट सारखे मोठे कृत्य करून ते मोकळे होतात आणि त्यानंतर प्रशासनाला आणि पोलीस यंत्रणेला त्याची जाग येते. या संदर्भात यापूर्वी सकल हिंदू समाजातर्फे आपणास वारंवार तोंडी व लेखी स्वरूपात निवेदने देण्यात आली आहेत, परंतु आपणाकडून कोणतीही समाधानकारक कारवाई अद्यापपर्यंत झाल्याचे उघड झालेले नाही. malvan परिसर हा समुद्र किनाऱ्याला जोडून असलेला परिसर आहे. mumbai महानगरामध्ये सुरक्षा अधिकारी व हेर यंत्रणा सजग असते, त्यामुळे येथे घातपाती कृत्य करणे काहीसे अडचणीचे असते. परंतु मालवणसारख्या परिसरामध्ये सुरक्षा व्यवस्था ही प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे रामभरोसे असते आणि त्यामुळेच समाज विघातक व राष्ट्रविघातक कृत्य करण्यासाठी मालवणसारखी छोटी शहरे ही सॉफ्ट टार्गेट असतात. म्हणून समाजकंटकांचे हे कावे आपण वेळीच ओळखले पाहिजे आणि त्याची काही मॉडेल्स तयार होत असतील तर ती वेळीच उद्ध्वस्त केली पाहिजेत. म्हणून सकल हिंदू समाजातर्फे आपणास पुन्हा एकदा हे निवेदन देण्यात येत आहे की आपण अतिशय गांभीर्याने या विषयाकडे पाहावे. या शहरामध्ये व गावोगावच्या मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये कोण कोण व्यक्ती येतात, कशासाठी येतात, किती काळ राहतात, या सर्वांवर घारीच्या नजरेने लक्ष ठेवावे. त्यासाठी आपणास सर्वतोपरी सहकार्य करण्यास आम्ही माहिती पुरवण्यास सकल हिंदू समाज तयार आहे. यापेक्षा अपेक्षा एवढीच आहे की दिलेल्या माहितीवरून आपण तातडीने व परिणामकारक अशी कारवाई करावी, अन्यथा एक दिवस मोठ्या प्रमाणात malvan येथील हिंदू समाजाला आपला रोष प्रकट करण्याची आणि सरकारचे डोळे उघडण्यासाठी रस्त्यावर उतरावे लागेल. कळावे सकल हिंदू समाज.
भारत माता की वंदे वंदे.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की। बोला जय श्रीराम, जय श्रीराम। ओम नमः पार्वती पते, हर हर।
त्यावेळी त्याला तिथून घेऊन मी त्याच्या घरी गेलो. घरी गेलो असता त्याच्या घरातील वडील, त्याची आई वगैरे ते डायरेक्ट अंगावर धावून यायला लागले. त्याची आई तर आपल्या म्हणजे हिंदुस्थानबद्दल भरपूर म्हणजे विचित्र बोलत होती. ती डायरेक्टली बोलली की मी हिंदुस्थानला म्हणजे अपशब्द वापरला, तुम्ही आता इथे बोलत नाही. त्याच्यानंतर त्याचा बाप होता तो पण बोलला, अपशब्द वापरला, हिंदुस्थान पुऱ्या हिंदुस्थानला मी लवड्यावर मारतो. त्याच्यानंतर हिंदुस्थान मुर्दाबाद हा पण नारा त्यांनी 2-4 वेळा दिला. त्याच्यानंतर मी सर्वांना कल्पना दिल्यावर सर्वजण तिथे आले. त्यावेळी आम्ही त्यांना विचारपूस करत असतेवेळी ती पुन्हा नारे देऊ लागली. त्यावेळी भाऊ सामंत हे तिथे विचारण्यास गेले असता त्यांच्या अंगावर ती स्त्री खुर्ची घेऊन मारायला पण आली. एवढा विषय तिथे घडला. त्यानंतर आम्ही त्यांना घेऊन इथे पोलीस स्टेशनला आलो.
आणि मग पोलिसांकडून आपल्याला काय सांगण्यात आलं त्यावेळी?
पोलिसांकडून आम्ही कल्पना पोलिसांना दिली. तेथे माझ्याकडून त्यांनी सगळी विचारपूस केली. मी जो झालेला घडलेला प्रकार होता तो मी पोलिसांना तिथे सांगितला. आता त्याच्यानंतर आम्ही आज इथे हजर झालो.